दुसऱ्यांवर टीका करणारी व्यक्ती एखाद्या सज्जन माणसाला बदनाम करू शकते, पण स्वतः मात्र सज्जन बनू शकत नाही. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतोच, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. माणसाचा स्वभाव थोडा तिखटच असावा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कोणी करत नाही. तुमचा स्वभाव थोडा मिरचीसारखा नक्कीच असू द्या, कारण आजकाल दुनियेत जास्त गोड स्वभाव असेल तर लोक फायदा घेतात. म्हणून स्वभाव थोडा तिखट ठेवा, लोक बरोबर हिशोबात राहतील. क्षणभर एकांतात वेळ घालवल्यानंतर कळतं की आपल्याजवळ आपल्याशिवाय आपलं असं कोणीही नाही. कोणाच्या तरी भावना दुखावणे म्हणजे आपण स्वतः कर्ज घेतल्यासारखं आहे आणि ते आपल्याला व्याजासहित फेडावंच लागतं. एखाद्या व्यक्तीची सवय लागणे हे प्रेम होण्यापेक्षाही जास्त भयानक असतं. दुसऱ्यांना टोपी घातली की कर्माचा ओ टी पी परमेश्वराकडे लगेच जातो, म्हणून सरळ मार्गाने आयुष्य जगा. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमत देखील गमावतात. आकाशात उंच उडणारा पतंग आणि माणसाचं आयुष्य यात एक समानता असते. दोघांनाही उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. असे सुंदर विचारांची शिदोरी ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खरी तीच तुमच्या जवळची माणसं असतात, जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. पैशाने फक्त माणसांचं राहणीमान बदलू शकतं, मनस्थिती नाही. काही वेळा पुढाकार कोणी घ्यायचा या एका गोष्टीमुळे बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात. मनात उतरलेल्या लोकांना मनातच काय तर डोक्यातसुद्धा ठेवू नका, म्हणजे जास्त त्रास होत नाही. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते, गरज असते ती सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. सुसंवाद हा फक्त एक शब्द आहे, पण हा सुसंवाद कोणाशी केला तर मनातील अनेक वाईट विचारांचा मूळ काढून टाकतो. म्हणूनच संवाद साधा.
जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल. सवडीने आणि आवडीने बोलणाऱ्यांमध्ये खूप फरक असतो. यशस्वी माणूस होण्यामध्ये उपयोगी पडणारा माणूस होण्याचा प्रयत्न करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. काय चूक होऊ शकते याची भीती बाळगणे थांबवा आणि जे होईल त्याबद्दल सकारात्मक राहण्यास सुरुवात करा. एखाद्या कामाचा अतिविचार केल्याने तुमची ते काम करण्याची क्षमता नष्ट होते, म्हणून अतिविचार करण्यापेक्षा आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. आपलं आयुष्य कसं जगायचं हे स्वतः ठरवा, त्याला कोणाचीही व्याख्या स्वीकारू नका. तुम्ही तुमच्या आयुष्याची व्याख्या स्वतः ठरवा, म्हणजे स्वतःच ठरवा की ते कसं जगायचं ते. काय आहे ते स्वीकारा, काय होतं ते विसरा आणि काय होईल ह्यावर विश्वास ठेवा. मित्र प्रेम हा असा खेळ आहे, जीव लावून खेळला तर दोघे पण जिंकतात, पण एकाने जरी माघार घेतली तरी दोघेही हरतात. कोणीतरी फुलाला विचारलं, झाडावरून तोडले तेव्हा तुला वेदना झाल्या नाहीत का? फुलाने उत्तर दिलं, तोडणारा इतका आनंदात होता की मी माझ्या वेदनाच विसरून गेलो. आपल्यामधील विश्वास हा पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्यामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करू शकते. आयुष्यामध्ये आदर्श बनण्याचा प्रयत्न करा, पण मीच आदर्श आहे हे सिद्ध करण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकर मारण्याची जिगर हवी, मग दुनिया तुमचं कौतुक नक्कीच करेल. कधीकधी कोणाला दुखवण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही चांगलंच. चेहरे ओळखता येत नाही, स्वभावसुद्धा ओळखता येत नाही, कारण दिसतं तसं अजिबात नसतं. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं, मात्र माणसाची कृती हे सगळं दाखवून देते. जर आयुष्यामध्ये काहीतरी शिकायचं असेल तर कठीण परिस्थितीतही शांत राहायला शिका. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानून हसायला शिका. चेहरा कितीही सुंदर असेना, जर जीभ कडू असेल तर लोक तोंड फिरवून घेतातच. माणसाला ठेच लागते, पण त्यानंतर त्याचं चालणं हे कायमचं सुधारून जातं. म्हणूनच माणसाच्या आयुष्यात ठेच लागणे आवश्यक असतं. माणसाला त्याने केलेला संघर्ष अवश्य थकवत असतो, पण माणसाला तो संघर्ष बाहेरून आणि आतून मजबूत बनवत असतो.
मन स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर नेहमीच करतो. आयुष्यात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्याला उद्याचं सुख नक्कीच अनुभवायला मिळेल. सत्य हे पाहणाऱ्याच्या किंवा ऐकणाऱ्याच्या इच्छेचा विचार कधीच करत नाही, तर ते नेहमी जसं असतं तसंच पुढे येत असतं, अगदी उगवत्या सूर्यासारखं. आपल्याला आयुष्यात सर्व काही मिळतं, पण आपण जे शोधत होतो ते मात्र आपल्याला मिळत नाही. आयुष्य संपत जातं, पण शोधकार्य थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येतं, जे आपण बाहेर शोधत होतो ते तर माझ्याजवळ होतं आणि ते असतं समाधान. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही तेव्हा आणि जेव्हा ती हरवते तेव्हा. त्या दरम्यानच्या काळात आपल्याला त्या वस्तूंची किंमत किंवा त्या माणसांची किंमत कळत नाही. ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता असते त्या व्यक्तींमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. बरं चाललंय आयुष्य हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये हे सांगायला जवळचा माणूसच लागतो. उगाच कडवटपणा येत नाही स्वभावात, कुठेतरी गोड स्वभावाचा माणसाने तोटा सहन केलेला असतो. आनंद त्यांना नाही मिळत जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. आनंद तर त्यांना मिळतो जे दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःचा आयुष्याचा अर्थ बदलतात. शर्यतीत धावताना अर्ध्या रस्त्यात थांबणाऱ्यांना यश कधीच मिळत नाही. तुमची ऊर्जा कायम ठेवा, कामाची इच्छा ठेवा, कोणतीही गोष्ट कधीच अर्ध्यावर सोडू नका, यश नक्कीच मिळेल. तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नाही, तर शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावे म्हणून. असेच पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.